आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित आदरणीय अजितदादा पवार साहेब आदरणीय आपल्या पंकजा ताई साहेब आणि उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर मोठ्या संख्येने जमलेले परभणी लोकसभा मतदारसंघातून आलेले महायुतीचे सर्व समर्थक साहेब आज खऱ्या अर्थाने आमच्या परभणी लोकसभेला मोदीजींनी मागच्या दहा वर्षांपासनं भारत देशाला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी जे स्वप्न बघितलेलं आहे आणि त्या दृष्टीने मोदीजी आपला देश आणि आपण आपल्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र आणि खास करून देवेंद्र फडणवीस साहेब आपण मराठवाड्यासाठी जे काही स्वप्न बघितलेलं आहे त्या स्वप्नाला न्याय द्यायचं काम महादेवराव जानकर साहेबांच्या माध्यमातून होईल अशी खात्री आम्हा सगळ्यांना पडलेली आहे कारण की एक सुशिक्षित असं नेतृत्व सुशिक्षित असं उमेदवार आम्हाला या ठिकाणी आपण दिलेला आहे साहेब भारतीय जनता पार्टीचं या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये आमचे घाटगे साहेब आलेले धनसंगी मधन लोणीकर साहेबांनी सांगितलं परभणीमध्ये साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी मोहन भाऊ आहेत सत्याहत्तर बुथ वरती भारतीय जनता पार्टीच सगळ्या बूथवरती वरती पक्क असं मजबूत जाळं या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे साहेब म्हणून साहजिक हे भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण कार्यकर्त्यांची इच्छा होती की भारतीय जनता पार्टीला संधी मिळावी पण साहेब आपण जो निर्णय घेतला तो त्याच क्षणी आम्ही सर्वांनी मान्य केला आणि महादेवराव जानकर साहेबांच्या पाठीशी मोठ्या ताकदीने उभं राहण्याची आम्ही ठरवले आणि त्याच दृष्टीने आम्ही पाऊल उचलतात साहेब आमचा जिल्हा अनेक वर्षांपासून नुसतं म्हणलं जातं जगात जर्मनी आणि भारतात परभणी आणि खऱ्या अर्थाने परभणी विकासापासून कोसो दूर राहिली साहेब आमचे खासदार दादा मला सांगायला या ठिकाणी वाईट वाटतं वाट की जेव्हा अधिवेशन संसदेमध्ये चालू असतं तेव्हा आमचे खासदार साहेब धोंडे जेवण ठेवतात आणि दुर्दैव दादा आमच्या जिल्ह्याचे तीनशे कोटी रुपये जिल्हा नियोजनच्या विकासाचा निधी या खासदारनी आणि त्या जिंतूरच्या कार्यकर्त्यांना कोर्टामध्ये याचिका दाखल करायला लावून ते पैसे अडवून ठेवलेले आहेत मग जिल्ह्याच्या विकासाच्या आड येणार आहे यांना आता जनतेच्या कोर्टामध्ये जनता यांना या ठिकाणी या धडा दा, दाखवून देणार आहे बाबाजानी खासाहेब सुद्धा या ठिकाणी पाथरीमध्ये चांगल्या पद्धतीने त्यांनी सुद्धा चा सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने पाठिंबा द्यायचा ठरवलेला आहे आज या परभणी जिल्ह्यात आणि परभणी लोकसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त लीड हे आम्ही महादेवराव जानकर साहेबांना देण्याचा प्रयत्न करू आणि या परभणी लोकसभा मतदारसंघाला माहिती आहे दादा आपल्यालाही आठवत असणार दोन हजार चौदा मध्ये जरी रामप्रसाद गोर्डेकर साहेब नव्हते पण त्यांनी ठरवलं आणि आतापर्यंतचा इतिहास आहे सहा लोकसभांचा इतिहास आहे की रामप्रसाद बोर्डीकर साहेब जेव्हा जेव्हा युतीच्या उमेदवाराच्या पाठीशी राहतात तेव्हा तेव्हा ते या ठिकाणून युतीचा उमेदवार निवडून आलेला आणि यावेळेस देखील महायुतीचा उमेदवार आपल्याला निवडून आणायचा आहे कारण की देश जो मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देश जो आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय दादांच्या आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये प्रगती करणार आहे त्यामध्ये आता आपल्याला मागे राहायचं नाही या प्रगतीच्या या विकास रथामध्ये आपल्याला पुढे जायचं आहे म्हणून आज सर्वांनी निश्चय करून जायचं आहे की महादेवराव जानकर साहेबांना आपल्या भूत वरून सगळ्या मेरा बूथ सबसे मजबूत मंत्र सगळ्यांनी या ठिकाणा घेऊन जायचा आहे आणि मला खात्री आहे की आपल्या परभणी लोकसभा जास्तीत जास्त लीड आपण आपल्या महायुतीच्या उमेदवारांना देऊ साहेब आपल्या मार्गदर्शनाखाली निश्चितच आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आपल्याला अपेक्षित आहे तशाच पद्धतीचं काम या ठिकाणी उभं करू आणि आपल्या महायुतीच्या उमेदवारांना म्हणजे महादेवराव जानकर साहेबांना आम्ही बहुसंख्या अशा मतांनी निवडून देऊ एवढंच या ठिकाणी बोलते थांबते anyway yeah.